आपण मनोजजरांगेपाटील यांचा संघर्ष, सगेसोयरे ची मागणी आणि न्यायालयीनलढा याबद्दल माहिती घेतली आहे. आता या लढ्याच्या मुळाशी असलेला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे कुणबी समाजाचा इतिहास आणि मराठा समाजाशी असलेले त्याचे नाते. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण का हवे आहे हे समजून घेण्यासाठी हा इतिहास जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कुणबी महाराष्ट्राचा शेतकरी समाज आणि मराठा आरक्षणाचा पाया. मराठा आरक्षणाच्या लढ्यात कुणबी हा शब्द नेहमीच चर्चेत असतो. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे ही मनोजजरांगेपाटील यांची प्रमुख मागणी आहे. पण हा कुणबी समाज नेमका कोण आहे आणि त्याचा मराठा समाजाशी काय संबंध आहे? कुणबी म्हणजे काय? कुणबी या शब्दाचा अर्थ शेतीत कष्ट करणारा, शेती करणारा समाज. हा शब्द संस्कृत कुटुंबी या शब्दाचा अपभ्रंश मानला जातो, ज्याचा अर्थ घर करून शेती करणारा असा आहे. महाराष्ट्रातील कुणबी समाज प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असतो. त्यामुळेच विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात कुणबी समाज मोठ्या संख्येने आहे. कुणबी समाज हा इतर मागासवर्गात ओबीसी समाविष्ट आहे आणि त्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो. मराठा आणि कुणबी समाजातील संबंध. मराठा आणि कुणबी समाज एकच आहेत की वेगळे, यावर अनेक वर्षांपासून चर्चा सुरू आहे. ऐतिहासिक संबंध. अनेक इतिहासकारांच्या मते पूर्वीच्या काळात मराठा आणि कुणबी हे एकच होते. युद्धकाळात जो लढाई करायचा तो मराठा आणि शांततेच्या काळात जो शेती करायचा तो कुणबी असे मानले जात होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शहाण्णव कुळी मराठा आणि इतर मराठ्यांना एकत्र आणले, ज्यामध्ये शेती करणाऱ्या कुणबी समाजाचा मोठा सहभाग होता. राजकीय आणि सामाजिक बदल. ब्रिटिश काळात आणि त्यानंतर समाजात अनेक बदल झाले. मराठा हे नाव पुढे राजकीय आणि सत्ताधारी समाजाचे प्रतीक बनले, तर कुणबी हे नाव शेती आणि कष्टाशी जोडले गेले. यामुळे काही ठिकाणी दोन्ही समाजांमध्ये भेद दिसून आला, तरी मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात आजही मराठा, कुणबी, कुणबी, मराठा अशी ओळख प्रचलित आहे. आरक्षणाचा मुद्दा. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यासारख्या नेत्यांनी विदर्भातील कुणबी समाजाच्या नोंदी योग्य वेळी केल्यामुळे त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला. मात्र मराठवाड्यात आणि इतर काही भागांमध्ये निजामाच्या राजवटीमुळे अशा नोंदी झाल्या नाहीत. याच कारणामुळे मनोजजरांगेपाटील यांची मागणी आहे की ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांच्या सगेसोयरे, रक्ताचे आणि विवाहाचे नातेवाईक यांनाही कुणबी प्रमाणपत्रे देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावे. मनोजजरांगेपाटील यांचा संघर्ष या ऐतिहासिक पुराव्यांवर आणि मराठा समाजाला कुणबी म्हणून त्यांची मूळ ओळख परत मिळवून देण्यासाठी आहे.